नमस्कार सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनाच्या ग्राउंड रिपोर्टिंगमध्ये. आता मी पनवेल महानगरपालिका क्षेत्रामधील नवीन पनवेल सेक्टर पंधरा ए गार्डन क्रमांक दोन या ठिकाणी उभा आहे. हे जे गार्डन तुम्ही पाहू शकता माझ्या पाठीमागे आहे. कदाचित तुम्हाला हे मी गार्डन ह्या गो ह्या स्थळाला किंवा या ठिकाणाला गार्डन का बोलतोय असं तुम्हाला प्रश्न पडत असेल आणि तोही प्रश्न बरोबर आहे. हे जे हा जो भूखंड दिसतो, ओपन भूखंड, किंवा इथले लोक ह्याला गार्डन बोलतात आणि गार्डन ह्यासाठी बोलतात की सिडकोकडे हा भूखंड अजूनही त्यांच्याकडे आरक्षित आहे गार्डनसाठी आणि अजून हा भूखंड किंवा हे जे ठिकाण आहे ते अजूनपर्यंत हस्तांतरित केलेलं नाहीये. तर ह्या ठिकाणी एक बोर्ड सुद्धा आहे, त्याच्यावर एक वेगळा बोर्ड महाराष्ट्र पोलिसांनी लावलेला आहे, तो मी सांगेलच तो का लावण्यात आलेला आहे. मात्र त्या ठिकाणी जो खाली बोर्ड आम्ही पाहिला तो वरचा फलक उभा बाजूला करून, तर त्या ठिकाणी आम्हाला दिसलं की हा जो सिडकोकडे भूखंड आहे तो गार्डनसाठी रिझर्व्ह आहे. तर सर्वांना माहिती आहे की सिडको ही राज्य शासनाच्या अंतर्गत येत्या नगरविकास विभागाच्या अंतर्गत येणारी कंपनी आहे आणि या कंपनीकडे दहा हजार कोटींपेक्षा जास्त एफडी मध्ये ह्यांचे पैसे म्हणजे फिक्स डिपॉझिटमध्ये पैसे आहेत दहा हजार कोटीच्या वरती. आता त्यांचं बॅलन्स शीट एक बजेटही त्यांचा अर्थसंकल्प बाहेर आला. एवढं सर्व असताना सुद्धा बघा तुम्ही या ठिकाणच्या गार्डन म्हणून गार्डन सदृश्य किंवा भूखंड जो हा आहे याची काय दुरवस्था झालेली आहे. इथले जे स्थानिक लोक आहे ह्या गा ह्या गार्डनच्या, म्हणजे मला सातत्याने गार्डन बोलू ह्या ठिकाणाला का भूखंड बोलू असा मला प्रश्न पडतो, कारण की याच्यासाठी कारण पण आहे की तुम्ही इथं बाजूला पाहू शकता की इथं गार्डन एक आहे, पनवेल महानगरपालिका त्याला मेंटेन करते प्रॉपरली आणि पनवेल महानगरपालिकेचा जो अर्थसंकल्प आहे तो पंधराशे कोटी रुपयाच्याही म्हणजे दोन हजार कोटींच्याही पेक्षा कमी आहे. असं असताना सुद्धा पनवेल महानगरपालिका बघा कशा पद्धतीने मेंटेन करते आणि दहा हजार कोटी रुपये फक्त एफडी मध्ये असणाऱ्या सिडकोकडे मेंटेन करण्यासाठी, हा भूखंड मेंटेन करण्यासाठी, त्याच्या देखभाल दुरुस्तीसाठी कोणत्याही प्रकारची व्यवस्था नाही आहे किंवा जरी असेल व्यवस्था तरी सुद्धा ती व्यवस्था कार्यान्वित केलेली केली जात नाही असं साधारणपणे वाटतं. तर मी जसं बोलत होतो की इथं ज्या ह्या भूखंडाच्या किंवा गार्डनच्या आजूबाजू आजूबाजूला जी लोक जनता राहते तर या जनतेचं असं म्हणणं आहे की या ठिकाणी जी काही झाडं आहेत त्या झाडांना पाणी सुद्धा आम्हीच टाकतो, या ठिकाणी कोणत्या प्रकारची साफसफाई होत नाही. रात्रीच्या वेळेला गर्दुल्ले म्हणजे गांजा फुकणारे आणि धूम्रपान करणारे, मद्यपान करणारे लोक इथे जमतात आणि इथे त्या पद्धतीचं ते ऍक्टिव्हिटी करतात. त्याच्यासाठीच या ठिकाणी महाराष्ट्र पोलिसांनी म्हणजे नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाकडून एक बोर्ड लावण्यात आलेला आहे. मी कॅमेरामॅनला थोडं सांगेल हा बोर्ड दाखवायला. इथं सरळ बोर्डावर लिहिलं आहे की नवीन पनवेल सेक्टर पंधरा ए गार्डन नंबर दोन इथे I P C पन्नास ए अंतर्गत दारू पिण्यासाठी सीओटीपीए कलम अंतर्गत चार अंतर्गत धूम्रपान आणि एनडीपीएस अंतर्गत गांजा सेवनासाठी येणारे इथे सक्त मनाई आहे आणि कोणी आढळून आल्यास या ठिकाणी त्याच्यावर कठोर कारवाई केली जात आहे. काल असं माहिती पडले की काल रात्री सुद्धा पाच ते सहा लोकांना या ठिकाणी गांजा पित असणारा, धूम्रपान करत असताना, मद्यपान करत असताना इथून पकडून नेलेलं आहे.
मात्र त्यांच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई केली की नाही, का फक्त कार्यवाही महाराष्ट्र पोलिसांनी किंवा नवी मुंबई पोलिसांनी केली असं वाटतं. कारण की इथल्या स्थानिकांना जेव्हा मी विचारलं की त्यांना पकडून तर नेलं पण त्यांच्यावर कोणती केस लावली का, तर याच्याविषयी कोणते अन म्हणजे पूर्णतः आहे त्यांना याच्याविषयी माहिती नव्हती किंवा संबंधित पोलीस स्टेशनकडूनही कोणत्या प्रकारचे असे रिपोर्ट्स किंवा माहिती आलेली नाहीये. तर सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी अजून एक गोष्ट की या ठिकाणी झाडं झाडं आहे परंतु इथं पाणी टाकलं जात नाही सिडकोकडून. इथे एक विहीर सुद्धा आहे, पण ती विहीर तुम्ही गोल तो भाग बघत आहात ना, तो विहिरीचा भाग आहे, तेवढी मोठी विहीर आहे, पण त्या विहिरीच्या कोणतीही डागडुजी किंवा देखभाल दुरुस्ती न केल्यामुळे ती विहीर सध्या खराब आहे आणि विहीर खराब असल्यामुळे त्या त्या ठिकाणचं पाणीही वापरू शकत नाहीये. तर सिडको एवढी श्रीमंत संस्था आहे, श्रीमंत कंपनी आहे आणि या अशा प्रकारच्या भूखंडाची दुरावस्था जर पाहिली जी गार्डनसाठी उद्यानासाठी जी आरक्षित आहे, असं पाहिल्यावर वाटतं की सिडको फक्त पैसे कमवणारी संस्था आहे का, तिला समाजासाठी किंवा जनतेसाठी कोणत्या प्रकारची गोष्ट करायची नाही असं वाटतंय. तर साधारणपणे सिडकोकडे आमची मागणी असेल की जे पनवेल महानगरपालिका क्षेत्रात येणारा सेक्टर पंधरा ए मध्ये हा जो भूखंड आहे गार्डनसाठी रिझर्व्ह आहे, जो गार्डन म्हणून विकसित केलेला पण होता, कारण की इथं तुम्ही पाहू शकता तिथं सर्व पेवर ब्लॉक आणि या सर्व गोष्टी स्टॅम्प कॉन्क्रीट वगैरे पेवर ब्लॉक टाकलेले आहेत आणि या सर्व इथं पाथवे बनवलेला आहे. तर महत्वाची गोष्ट म्हणजे ह्याच्यावर विकसित करण्यासाठी प्रयत्न केलेला आहे सिडकोने, परंतु त्याच्या देखभाल दुरुस्तीकडे सिडकोने पूर्णतः दुर्लक्ष केलेलं आहे. तर सामान्य जनतेची इकडच्या रहिवाशांची मागणी आहे दोघांना, सिडकोला आणि पोलीस प्रशासनालाही, की या ठिकाणी प्रथमतः ह्या भूखंडाची देखभाल दुरुस्ती करावी, ह्याला खरंच गार्डन ह्याला बोलता येईल किंवा संबोधता येईल या प्रकारे हे हा जो भूखंड आहे गार्डन म्हणून विकसित करावा. त्याच प्रकारे या ठिकाणी लाईटीची व्यवस्था करावी, जेणेकरून रात्री अपरात्री ज्या इथे लोक जे मद्यपान करणार, धूम्रपान करणार किंवा गांजा फुकण्यासाठी लोक जे येतात त्या लोकांना कुठे निर्बंध येतील आणि याबाबत पोलिसांनीही जेव्हा कार्यवाही न करता त्यांच्यावर कारवाई करावी, जेणेकरून त्यांच्यावर कुठेतरी बंधने निर्बंध लागतील. ते एवढी सामान्य आणि एक सा, साधी अपेक्षा आणि एक मत इथल्या स्थानिक जनतेचं आहे. आणि आम्ही अपेक्षा करतो की सिडको आणि न आणि नवी मुंबई पोलीस आयुक्तालयामध्ये जे खांदा पोलीस स्टेशन अंतर्गत हा भाग येतो ते दोघं याचा विचार करतील आणि सिडको हा गार्डन म्हणून हा भूखंड विकसित करेल, त्याच्या देखभाल दुरुस्ती करेल आणि पोलीस सुद्धा नवी मुंबई पोलीस खांदेश्वर पोलीस स्टेशन जे आहे ते याच्यावर लक्ष ठेवेल. या प्रकारे कोणत्याही चुकीची ऍक्टिव्हिटी घडणार नाही याबाबतही कारवाई करेल अशी अपेक्षा बाळगूया. धन्यवाद.